संतोष देशमुख हत्याकांडचे फोटो पाहिल्यावर आम्हालाही वाईट वाटलं. आम्हीही माणसं आहोत. लगेच आम्ही त्यानंतर भाजपशी बैठक घेतली. त्या बैठकीतच धनंजय मुंडे यांचा आम्ही राजीनामा घेतला, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. आता अजित पवार यांनी हे जे फोटो आहेत जे मीडियामध्ये रिलीज झाले ते फोटो मला वाटते दोन महिन्यापूर्वीच पाहिले होते देवेंद्र फडणवीस यांनी, परंतु तरीही जोपर्यंत हा विषय गळ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नव्हता. धनंजय मुंडे यांना पाठीशी घालणारे अजित पवारच होते. धनंजय मुंडे याच्या विरुद्ध काय पुरावेच नाही, तुम्ही फक्त आरोप करतात वगैरे वगैरे. परंतु ज्या वेळेस हे फोटो मीडियामध्ये लीक झाले त्यावेळेस यांना तोंड लपवण्यापलीकडे पर्याय उरला नव्हता आणि त्यानंतरच यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाय. आणि आता ही सगळी सावरासावर का करत आहेत जनतेची दिशाभूल करण्यासाठी? अजित पवार, तुमचा हा दुटप्पीपणा हा जनतेसमोर उघड झाला आहे. काय वाटतं याबद्दल तुम्हाला? प्रतिक्रिया द्या कमेंट बॉक्समध्ये.